साम्राज्य सामान्यांचा सा, असामान्य शैक्षणिक वर्ष एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी यंदापासूनच करण्यासाठी शिक्षण विभाग प्रयत्नशील आहे या निर्णयाबाबत शाळांमध्ये कुठलाही संभ्रम नाही याकरिता सर्व शिक्षणाधिकारी उपसंचालक यांनी जिल्हा तालुका स्तरावर योग्य समन्वय ठेवून काम सुरू केले असल्याची माहिती शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी दिली महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक आणि अभ्यासक्रम संशोधन मंडळ बालभारती येथे आयोजित आढावा बैठकीमध्ये ते बोलत होते ते म्हणाले शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यासाठी शिक्षण विभागानं सीबीएसईच्या धर्तीवर अभ्यासक्रमात बदल केलेत न शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने सुकाणू केंद्रीय शिक्षण अर्थात अभ्यासक्रम स्वीकारण्याची सूचना केली होती यामध्ये टप्प्या बदल केले असणार रख... यामध्ये टप्प्या बदल केले जाणार असल्याचं भोयर हो यांनी सांगितलंय कला क्रीडा शिक्षण संगीत अशा क्षेत्राचं प्रशिक्षण विद्यार्थ्यांना दिलं जाणार आहे राज्यात आठ आट... विभागात प्रत्येकी एक प्रमाणे शाळा सुरू करण्यात येणार आहेत राज्यात पाच ठिकाणी विद्या निकेतन शाळा असून त्याचं रुपांतर आनंद निवासी गुरुकुलमध्ये गुरु करण्यात येणार आहे आर दिले जाणाऱ्या शिक्षणाचं गोरगरीब विद्यार्थ्यांना यामुळे फायदा होणार आहे शाळांना शुल्क परतावा वेळेत नसल्यानं त्यांचं नुकसान होतं शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांकडून शाळा भेटीचा उपक्रम राबवण्यात येतोय यामध्ये शाळांची गुणवत्ताही तपासली जाते राज्यात काही पीएमसी शाळांच्या धर्तीवर सीएमसी शाळा सुरू केल्या जाणार आहेत मुख्यमंत्र्यांनी या शाळा सुरू करण्याबाबत अनुकूलता दर्शवली आहे